नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
आहे, आजपर्यंत आहे तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोळ्यासमोर तो काम मी जे केलं तुमच्या समोर आहे. मी काही नौका उमेदवार नाही. मी आधी पण नगरसेवक झालेलो, चांगले चांगली पक्षांची पदं पण उपभोगली. म्हणजे संपूर्ण सामाजिक कामाचा एक मला अनुभव आहे आणि राजकीय कामाचा पण आहे आणि नगराध्यक्ष झाल्यावर नगरपालिकेच्या कामाचा सुद्धा मला चांगला अभ्यास आहे. मला त्या अनुभवाच्या याच्यावर आपण मतदान कराल, मला या नगरपालिकेत पुन्हा काम करण्याची संधी द्याल अशी मी विनंती करतो आपल्याला. बूथ प्रमुखांना दम देणं ह्या प्रकारची दहशतीचं वातावरण या नांदगाव शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
कोणतरी वेगळं ठरवतं आणि ते लादण्याचं काम आज जे आहे नांदगावकरांवर होतं. बरोबर ना? आज जे आहे अशाच प्रकारे जे आहे समजू शकतो, कारण का काय आहे, प्रत्येक जण जे आहे ना ते दडपणाखाली आहे. हीच गोष्ट जे आहे ना ब्रिटिशकालीन जे आहे, जेव्हा ब्रिटिश सरकार या इथं या भारतावर राज्य करत होतं, अशाच प्रकारे जे आहे दडपशाही होती. डर जाएंगे किस्तों में हम मर जाएंगे, जिंदगी एक इम्तिहान है, इम्तिहान का डर नहीं हम अंधेरों से गुजर कर रोशनी कह लाएंगे हम. एवढंच सांगतो की जे आहे आपण जे आहे अंधारातून प्रकाशाकडे जाणारा हा जो आहे आपला उमेदवार आहे, तो आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा आपला हा उमेदवार आहे. तर मी आज आपल्यासमोर पुन्हा एकदा सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांची नावं मी पुकारतो. सर्वांनी जे आहे समोर पुढे घड्याळ लक्षात ठेवायचं, बरोबर की नाही? तर मला हात उंचावून सांगा की आपण कोण जे आहे ह्या सगळ्यांना मतदान करणार. धन्यवाद सर्वांचं जे आहे मी मनापासून आभार व्यक्त.